sambhajinagar मधल्या हॉटेल वेदांतावरून विधान परिषदेमध्ये गदारोळ झाल्याचं दिसलंय. विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी सामाजिक न्यायमंत्री sanjay shirsat यांना हॉटेलच्या मुद्द्यावरून घेरलं, तर फडणवीसांनी या प्रकरणामध्ये उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिलेत. sanjay shirsat यांच्या मुलाने विट्स हॉटेल लिलावामधून कमी किमतीत खरेदी केल्याचा आरोप होता. अखेर sanjay shirsat यांनी या हॉटेलच्या लिलाव प्रक्रियेमधून नाव हटवण्यात आल्याचं स्पष्ट केलं होतं.
हे कलेक्टरचं पत्र आहे सभापती महोदय की आपण यशस्वी देकारदार म्हणून निश्चित करण्यात आलेलं आहे.
विरोधी पक्षनेते,
एक पत्र आहे माझ्याकडे 21 तारखेचं. ही agency Siddhant material procurement and supply. Okay, माझं म्हणणं असं आहे की ज्यावेळेस कलेक्टर या एजन्सीची मान्यता देतो त्या एजन्सीचं 3 वर्षाचं ITR नाही सभापती महोदय, ती कंपनीच रजिस्टर नाही, त्याचं टेंडर तुम्ही कसे मंजूर करू शकता? माझा मुद्दा तो आहे. माझा मुद्दा कितीला गेलं, काय गेलं, 10 लाख 10 कोटी द्या, 5 कोटी द्या, पण तुम्ही ती कंपनी तर लिगल असली पाहिजे, तिचं इन्कम टॅक्स असलं पाहिजे 3 वर्षाचं. आणि मग आता तुम्हाला एवढा पुळका एवढ्या लवकर दिलं पाहिजे, तर हे जे सेकंड नंबर आणि थर्ड नंबरचे टेंडर यांनी आता अर्ज दिलेला आहे की आम्ही घेतो म्हणून, मग त्यांना का देत नाही? कोर्टात का अर्ज केला मग पुन्हा कलेक्टरनी तुमच्या? माझा मुद्दा असा आहे की संस्थाच रजिस्टर नाही सभापती महोदय. माझ्याकडे या संस्थेनं भागीदारी ऑफिसमध्ये केलेला अर्जाची प्रत आहे. माझ्याकडं जी संस्था आहे, ज्याचे मालक आहे, त्या संस्थेचे मालका त्यांचे वडील मंत्री आहे राज्याच्या मंत्रिमंडळात सभागृहात, त्यांचं माझ्याकडे इलेक्शनचं ॲफिडेव्हिट आहे, याच्यामध्ये 0 रुपये दाखवलेले मुख्यमंत्री महोदय, आणि तो 67 कोटीचा टेंडर कसा घेऊ शकतो हा माझा प्रश्न आहे. मग 4 महिन्यामध्ये 67 कोटी कुठून येणार आहे?
त्या ठिकाणी कोर्टाने आदेश दिलेले आहेत. हे या महसूल विभागाचं काम नाही, महसूल विभागाचा कर्मचारी त्या ठिकाणी
आपल्या बोलण्यात आल्यामुळं त्यांना बोलता आलं.
कोर्टाने निर्देश दिलेत. प्रत्येक टेंडर हे कोर्टाच्या आदेशानुसार काढण्यात आलेलं आहे. प्राइस कुणी ठरवली? प्राइस हे अधिकाऱ्यांनी ठरवलेली नाही, प्राइस हे कोर्टाने ठरवली. कोर्टात तुम्हाला जर विरोध करायचा असेल तर तुम्ही ते कोर्टाचा करा. कोर्टाने सांगितलंय 6 वेळेला टेंडर झालं, कोणीही आलं नाही, कोणीही आलं नाही. दर वेळेला टेंडर फ्लोट करताना कोर्टाची परमिशन घ्यावी लागते. सभापती महोदय, मुळामध्ये या अरे अरे ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या, दलाली करण्यापेक्षा ऐकून तर घ्या. मी सांगतोय ना, तुम्हाला जर कायदा कळत नसेल तर आमच्याकडून शिकून घ्या, आमच्याकडून शिकून घ्या.
यांना मुळामध्ये या गोष्टीचं भांडवल करायचंय. शिवसेना प्रमुख असताना जोडाने मारला असता, आता मराठी माणूस पुढे चाललेला पाहवत नाही यांना, मराठी माणूस पुढे झालेला पाहवत नाही हे नाव घेत आहेत. म्हणून आता ही जी काय कोर्टाची प्रक्रिया आहे, या कोर्टाच्या प्रक्रियेनुसार काम झालेलं आहे.
आपण जागेवर बसा.
20 तारखेपर्यंत टाइम दिला होता, 25% भरायचा टाइम ह्या 20 तारखेपर्यंत दिला होता. 20 तारखेपर्यंत पैसे भरले नाही तर ती प्रक्रिया ऑटोमॅटिक रद्द होते. कदाचित हा कायदा यांना माहिती नाही, म्हणून यांनी जे काही आरोप केलेत ते एकदम बिनबुडाचे आहेत.
प्रस्तुत प्रकरणामध्ये सन्माननीय महसूल मंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे की ही सगळी प्रक्रिया रद्द करण्यात आलेली आहे, त्यामुळे नव्याने प्रक्रिया करण्यात येईल. मंत्र्यांनी देखील आपला खुलासा या ठिकाणी केलेला आहे, तुम्हाला मान्य असो की नसो त्यांचा खुलासा झालेला आहे. तथापि या ठिकाणी आपण काही मुद्दे मांडलेले आहेत आणि अशा प्रकरणामध्ये पारदर्शिता असली पाहिजे, म्हणून या संदर्भात अटी शर्थी किंवा इतर प्रक्रियेमध्ये कुठे अनियमितता झालेली आहे का याची उच्चस्तरीय चौकशी केली जाईल.
आणि यानंतर बुलेटिनमध्ये.